प्रशासकीय नियमांवर प्रश्न. पाण्याच्या टाकीवर प्रहारचे शोले स्टाईल आंदोलन. अमरावती तालुका अंजनगाव सुर्जी प्रहार संघटनेने अंजनगाव सुर्जी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी दादाराव डोलारकर आणि इतर अधिकाऱ्यांवर मनमानी पद्धतीने वागत असल्याचा आरोप केला आहे. प्रशासकीय राजवटीमुळे शहरातील सुरू असलेल्या विकास कामांमध्ये अधिकारी कंत्राटदारांना प्राधान्य देत असल्याचा आरोप आहे. प्रहार संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शंभू मालठणे यांनी इतर कार्यकर्त्यांसह दर्यापूर राज्य महामार्गावरील पाण्याच्या टाकीवर चढून शोले शैलीत वीरगिरी आंदोलन केले. याचा आढावा घेतला अमरावती जिल्हा प्रतिनिधी Firoz Qureshi यांनी.
उपजिल्हा प्रमुख.
तर कशाबद्दल मांडलं आहे आपण हे उपोषण?
हे आमचं आंदोलन जे आहे शोले स्टाईल, हे नगर परिषदचे जे मुख्य अधिकारी आहे डोलारकर यांचा जो मनमानी कारभार चालू आहे अंजनगाव सुर्जीत, याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. आम्ही निवेदन दिले, निवेदनावर आम्हाला साधा पत्रही आलं नाही कोणत्याच डिपार्टमेंटचं, ना तहसीलचं ना कलेक्टर ऑफिसचं. त्याच्यानं आमच्या निवेदनाची दखल न घेतल्या कारणानं आम्हाला हे आंदोलन करायला भाग पाडले.
आता याच्यातून तुम्ही का तुमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे?
आमची भूमिका हेच आहे की हे आतापर्यंत झालेले जे कामं आहे डोलारकरच्या कारकिर्दीत, या कामाची संपूर्ण सखोल चौकशी व्हावी. या बोगस कामाला कारणीभूत डोलारकरी आहे, डोलारकरली यात आरोपी केलं पाहिजे, कारण याचंच सर्व पाठबळ त्या लोकांना आहे. आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो, आमचं निवेदन स्वीकारलं, त्यानंतर त्यांना आमच्याशी हुज्जतबाजी केली आणि स्वतःच कॅबिनमधून बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेला होता.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे मनमानी कारभार नगर परिषदला चालू आहे.
100% चालू आहे, कारण सहारानगरमध्ये तुम्ही कधी बघितलं असेल तर नालीत रस्ता आहे की रस्त्यात नाली हेच समजायला मार्ग नाही आहे.
आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही खाली येणार नाही.
येणार नाही. अजून बोलते का कोणी?
हा जो गावातला कचरा आहे, हा घनकचरा द्यायला तिकडे त्या अकोट रोडवर न्यायला पाहिजे. त्यानं काय केलं, हे इथं जो बांधलं ते नवीन बस स्टँडवर
कॉम्प्लेक्ससाठी.
कॉम्प्लेक्सचं हे जो बांधणं चालू आहे त्याच्यामध्ये ते घाण कचरा आणून राहिला.
खड्डा खोदला.
अया पण आहेत, त्या आंबे पण टाकतात त्याच्यात, केळीचे पत्र पण आहेत, त्याच्यावरून आरोग्याला धोका आहे.
हा योग्य आहे काय?
योग्य आहे का? हा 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 येणार येणार शिवच याच्यात हे हे आहे त्याच्यात. आम्ही याच्या पहिले पण भेटलो त्याला, पण तो धडकून लायाचा आम्हाला. आम्ही पण दिला दिला आंबा झाला, हे सडलेले फडलेले त्याच्यात त्या गड्ड्यात टाकायला अया पण झाले त्याच्यावर.
समितीमध्ये भाजीपाल्याचं मार्केट आहे. बाजार समितीपासून नगर परिषद टॅक्स पूर्ण वसूल करून घेते, पण बाजार समितीतला जो घाण आहे भाजी बाजारातला, तो बाजार समिती नगर परिषद हे वरच्यावर उचलून घेत नाही. आजूबाजूला मोतीमल आहे, राजहंस आहे, रायनगर आहे, यांना त्यांच्या आरोग्य धोक्याची जास्तीत जास्त चान्सेस दिसत आहे, तरीही ते हे काम त्यांना वारंवार सूचना करूनही ते नेहमीच्या नेहमी वरच्यावरती उचलत नाही. याच्यावर पण या कारणं असे बरेचसे कारणामुळे आम्हाला हे आंदोलन करायचं भाग पडत आहे.
याबाबत तुम्ही निवेदन दिले होते का?
दिलेले आहे.
मग त्या निवेदनाची आतापर्यंत
निवेदनामध्ये रेग्युलर कधी लिहिलेले आहे, निवेदन दिलं दिलेलं आहे. बाजार समितीने पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना भेटलेला, मुख्याधिकाऱ्यांना भेटलेला. कधी कधी येतात, कधी कधी. आज सध्या जर जाऊन पाहिले परिस्थिती तर तुम्ही आजूबाजूचे रहिवासी एरियातले.